नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की आता काही करून सावनीला मात्र तिच्या मुलांना पुन्हा मिळवायचं असतं, परंतु आता ती अयशस्वी ठरते. त्यामुळे आता हर्षला ती सांगते की मी आता एक प्लॅन केला आहे, मी आता हा देश सोडूनच माझ्या मुलांना घेऊन जाणार आहे. तेव्हा मात्र हर्ष म्हणतो त्यासाठी मुलांचे पासपोर्ट लागतील. तर आता लगेचच सावनी म्हणते तू काळजीच करू नको, मी ते बरोबर मिळवते, माझ्याकडे प्लॅन आहे. आणि असं म्हणून आता ती कपाटामध्ये चोरी करते. सागर आणि मुक्ताच्या मुलांचे पासपोर्ट मात्र एका डब्यामध्ये लपवते आणि तिथनं ते पळून घेऊन जाऊ लागते. तेवढ्यातच मुक्ता तिथे येते आणि मुक्ताचा धक्का लागून तिच्या हातातली बॅग खाली पडते. त्यामुळे मुक्ताला संशय येतो की काय आहे या डब्यामध्ये, म्हणून मुक्ता मात्र आता तो डब्बा उघडून बघणार आणि आता मात्र सावनी प्रचंड घाबरलेली असते. आणि आता मुक्ताच्या लक्षात येईल का की सावनी मात्र तिच्या प्लॅनमध्ये यशस्वी होऊन दोन्ही मुलांना देश सोडून घेऊन पळून जाऊ शकेल का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.